नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा काकासो करे. माझ्या लेखणीतून ना या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत मी मा माझे गाव ही माहिती लिहिलेली आहे. मग आपण ऐकूयात. माझ्या गावाचे नाव नवीन शेवे आहे. नवीन शेवे हे गाव रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात आहे. माझ्या गावात ग्रामपंचायत आहे. माझे गाव खूप सुंदर व स्वच्छ आहे. माझ्या गावात अनेक अनेक मंदिरं आहेत. त्यातील मला शांतेश्वरी देवीचे मंदिर खूप आवडते. माझ्या गावात अनेक सण साजरे केले जातात. माझ्या गावात वाचनालयसुद्धा आहे. माझे गाव छोटे आहे. माझ्या गावात अनेक दुकानं आहेत, जसेच दवाखाना, किराणा दुकान, भाजीचे दुकान व अनेक दुकानं आहेत. माझ्या गावात शाळा आणि हायस्कूलसुद्धा आहे. असे माझे गाव मला खूप आवडते. असे माझे सुंदर व आनंददायी गाव मला खूप आवडते आणि माझ्या गावाचा मला अभिमान आहे. माझ्या गावात लोक मिळून मिसळून सण साजरे करतात आणि मिळून मिसळून राहतात. असे माझे नवीन शेवा गाव खूप सुंदर आहे.